कोल्हापुरातील वाडी रत्नागिरी येथे ज्योतिबाची चैत्र यात्रा दरवर्षी चैत्र पौर्णिमेला भरत असते. या निमित्ताने ज्योतिबा डोंगरावर भाविकांची रेलचेल पाहायला मिळत असते. चैत्र यात्रेनिमित्त कोल्हापूर आणि आसपासच्या परिसरातील लाखो भाविक आपल्या दुचाकीवरून दर्शनाला येतात. याच दुचाकीस्वारांना मोफत दुरुस्ती आणि पंक्चर काढून देण्याची सेवा कोल्हापुरातील two wheeler mechanic education and research foundation कडून गेली कित्येक वर्षांपासून देण्यात येते. यंदाही या फाउंडेशनची टीम सर्वत्र यात्रा परिसरात ठिकठिकाणी स्टॉल लावून सेवा देत होती.
नमस्कार, मी भाऊ पाटील, कोल्हापूर जिल्हा two wheeler mechanic education research फाउंडेशनचे सदस्य आहे. आता गेली 23 वर्षे हा ज्योतिबामध्ये टू व्हीलर रिपेरी आणि पंक्चर सेवा देत आहोत. महाराष्ट्र व आंध्र प्रदेशमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी ही चांगली संधी असते की दरवर्षीप्रमाणे आमचे 60 ते 70 मेकॅनिक हा 2 दिवस काल आणि आज अविरत सेवा करतात की आज संध्याकाळी जोपर्यंत पालखी किंवा सगळे भाविक जात नाहीत तोपर्यंत आमची ही सेवा आमची कार्यरत सुरू असते नेहमी.
दरम्यान केरली फाट्यापासून ते ज्योतिबा मंदिर परिसरापर्यंत कोठेही जर गाडी बंद पडली तर जागेवर जाऊन देखील या सेवेच्या माध्यमातून दुरुस्ती करून देण्यात आली.
आता गेली 2 दिवस झाले एक 125 ते 150 भाविकांना सेवा दिली आतापर्यंत. डोंगरावरती एकूण 7 स्पॉट आहेत आपले. खाली वाहन तळापाशी आहे, इथं आंबा पॉईंटला आहे, इथं अन्नछत्रजवळ आहे, वरती बस स्टँडजवळ आहे आणि गिरोली स्टँडजवळ आहे.
दरम्यान ही मोफत सेवा घेणाऱ्या भाविकांनी या संस्थेचे आणि मेकॅनिक बांधवांचे कौतुकच केले आहे. लोकल18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.